जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जुचंद्र. आज मी तुमच्यासमोर उभा आहे तो एक जुचंद्र गावचा सर्वांचा आवडता व्यक्ती म्हणून, प्रत्येकाच्या समस्या सोडवणारा आणि सदा आनंदी राहणारा म्हणून माझी ख्याती आहे. काही गावकरी काल मला सांगत होते की राणेसाहेब बघा, जुचंद्र गावचे गावदेवी मंदिर तलाव बंद ठेवले आहे, कृपया ते खुले केले पाहिजे, सर्वांसाठी खुले केले पाहिजे. मी ताबडतोब संबंधित व्यक्तीला फोन केला. त्यांनी सांगितले की राणेसाहेब, मी ताबडतोब तलाव उघडते, पण जर तेथे कोणी उडी मारून किंवा पडून मेले तर तुम्ही जिम्मेदारी घ्याल का? मी ताबडतोब गावकरी युवकांना सांगितले की तुम्ही जिम्मेदारी घेणार का, तर मी तलाव ताबडतोब उघडण्यास सांगतो. तर कोणी काहीच बोलण्यास तयार नव्हते. पण ताई म्हणाल्या, उद्या मी तलाव तलावाचा गेट नक्की उघडते. मी म्हणालो ठीक आहे ताई. तर सांगण्याचे तात्पर्य हेच आहे की हा व्हिडिओ काढण्यामागचा उद्देशही हाच आहे की जर प्रत्येक गावकरी युवकांनी पक्ष पक्ष न करता, राजकारण न करता फक्त एक ग्रामस्थ म्हणून जर एकोप्याने राहिले तर तुमच्यावर कोणीही निर्बंध लादू शकणार नाही, तुमच्यावर निर्बंध लादणार नाही. तुमच्या सर्व तुमच्यासमोर सर्व सुखसोयी हात जोडून उभ्या राहतील. आता पावसाळा आहे, मेमध्ये सुरू झालेला पाऊस डिसेंबरपर्यंत राहतोच हे सर्वांना माहीत आहे. पण प्रामुख्याने जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे चार पावसाचे महिने मानले जातात. ऑगस्ट अजून सुरूच आहे आणि पाऊस मात्र पडत राहणार. म्हणून काय जुचंद्र तलाव कोणी उडी मारेल, कोणी बुडेल या भीतीपोटी आपण तलावाचा गेट बंद ठेवणार आहोत का? नाही ना. मग जे लोक या तलावाचे व्यवस्थापन पाहतात त्यांनी जुचंद्र गावदेवी तलावाचे नियम आहेत त्याप्रमाणे नियमानुसार दररोज सकाळी वेळेवर गेट खोलणे आणि रात्री वेळेवर गेट बंद करणे हे सेवा देण्याचे काम करायचे आहे. आणि त्याचप्रमाणे नियमानुसार तलावाच्या देखभालीची जिम्मेदारी तुमच्याकडे आहे. मग तुम्ही नियमानुसार जे ज्या वेळेस गेट उघडे आहे तोपर्यंत तेथे हजर राहणे आवश्यक आहे, कारण व्यवस्थापन तुम्ही पाहतात आणि त्याबद्दल मानधनसुद्धा घेतात. मग सेवा पुरवण्याचे काम तुमचे आहे. जुचंद्र गावदेवी मंदिर तलाव परिसराची संपूर्ण जबाबदारी तुमची आहे. एखादी जबाबदारी असताना ती सेवा बंद करून हात झटकून चालणार नाही. दुसरं महत्त्वाचं, हा जुचंद्र गावदेवी परिसर, तलाव परिसर हा सुशोभित केला आहे, तो वॉकिंगसाठी सुद्धा आहे हे लक्षात असू द्या. ग्रामस्थ तिथे पाय मोकळे करण्यासाठी तसेच चालण्यासाठी सुद्धा येतात हे प्रथम लक्षात घ्या. त्यामुळे माझ्या जुचंद्र ग्रामस्थांना कोणतीही अडचण होणार नाही याची प्रत्येक व्यवस्थापनाने काळजी घेतली पाहिजे, कारण हा जुचंद्र गाव माझा आहे आणि इथला प्रत्येक ग्रामस्थाचा मी आवडता व्यक्ती आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक व्यवस्थापनाने आपली जिम्मेदारीपूर्वक सेवा देण्याचे कार्य केले पाहिजे. त्याचप्रमाणे जुचंद्र महानगरपालिका यांना मी विनंती करतो की जुचंद्र गावदेवी तलावाच्या आजूबाजूला जी मोठमोठाली झाडे आहेत त्यांच्या फांद्या अतिशयरित्या पूर्णपणे खाली आल्या आहेत. त्यामुळे त्या फांद्या छाटण्याचे काम ताबडतोब करण्यात यावे, कारण आता काही दिवसांवर आपल्या गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. त्याबद्दल आधीच सर्व नागरिकांना, ग्रामस्थांना गणपती बाप्पाचे आशीर्वाद व त्याचप्रमाणे माझ्याकडून शुभेच्छा देत आहे. तसेच या प्रशासनाला गणपती बाप्पा जरा चांगली सुबुद्धी दे, ग्रामस्थांच्या होणाऱ्या समस्यांकडे पाहावे यासाठी गणपती बाप्पाजवळ मी प्रार्थनासुद्धा करीत आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा येणार, मग नंतर विसर्जनसुद्धा करणारच आहात ना, बरोबर ना? पण मी प्रत्येक वेळी पाहतो की गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या वेळी आमच्या जुचंद्र ग्रामस्थांवर फार मोठ्या प्रमाणात निर्बंध लादले जातात. त्यांनी एखादा हार जरी तलावात टाकला तरी ताबडतोब त्यांना दमदाटी केली जाते. सर्वप्रथम हे जुचंद्र गावदेवी तलाव हे आमच्या जुचंद्र ग्रामस्थांचे आहे, हे प्रशासनाने लक्षात घ्या आणि ग्रामस्थ त्यांच्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेण्यासाठी सक्षम आहेत. कारण जुचंद्र गावदेवी मंदिर परिसर व जुचंद्र गावदेवी तलाव तसेच तलावातले पाणी माझा कोणताही जुचंद्र ग्रामस्थ खराब करणार नाही, प्रशासनाला मी छाती ठोकून सांगतो. कारण आमचा प्रत्येक जुचंद्र ग्रा ग्रामस्थ धार्मिक वृत्तीचा असून तो मंदिर परिसर स्वच्छ ठेवतोच, त्याचे पावित्र्य जपतोच. त्यामुळे जरा जास्त प्रमाणात प्रशासनाने जुचंद्र ग्रामस्थांवर निर्बंध लादू नये, मी अशी नम्र विनंती करतो. त्याचप्रमाणे यावेळेस फक्त जुचंद्र ग्रामस्थांचे तसेच इतर गावकऱ्यांचे गणपती बाप्पाला तलावात विसर्जन करण्याची अनुमती द्यावी अशी मी नम्र विनंती करतो. जुचंद्र धार्मिक सेवा संस्था यांना करीत आहे. आणि त्याचप्रमाणे परप्रांतीयांसाठी कृत्रिम तलाव जे नेहमीप्रमाणे आमचे माजी नगरसेवक सभापती स्वतःच्या सेवेतून नेहमीच करीत असतात, ते म्हणजे आमचे सर्वांचे लाडके कन्हैया बेटा भोईर म्हणजे आमचा बेटा दादा यांच्या कृत्रिम तलावात परप्रांतीयांचे गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यात यावे. आम्ही सर्वांनी पाहिलं आहे की आणि आम्ही सर्वांनी आणि सर्वांनी माझे व्हिडिओ पाहिले आहेत की छट पूजेच्या वेळी परप्रांतीय तलावाची दुर्दशा करून जातात. छट पूजा एक दिवसाची, मात्र तलावाची परिस्थिती अतिशय घाण होते आणि ते करून सोडतात. मासे मरतात, कासवं मरतात, कारण तलावात हजारो लिटर तेल पणत्या सकट टाकले जाते, कच्चे दूध तेही हजारो लिटर त्यात ओतले जाते. लहान मुले त्या तलावात शौचसुद्धा करतात, म्हणजे संडाससुद्धा करतात. एकदम तलाव घाण करतात. गुटखा खाऊन थुंकणारे महागबाग पण कमी नाही आहेत. वेळीच केळीचे खांबसुद्धा टाकतात. काही काही विचित्र वाटणारे बावलेसुद्धा टाकले जातात. जे फक्त पोहण्याचा आनंद लुटायला येतात, त्यां ज्यांचा छटपूजेशी संबंधसुद्धा नसतो. छटपूजेच्या वेळी पोलीस बांधवसुद्धा त्यांना काहीच बोलत नाही. एवढी या परप्रांतीयांची दहशत आहे. आणि त्याचप्रमाणे तलावाचे स्वच्छता राखणारेसुद्धा त्यावेळेस उपस्थित नसतात, याची फार खंत वाटते. हजारोच्या संख्येने हे परप्रांतीय गुळाच्या ढेपेला मुंगड्या डसाव्या तशा पद्धतीने तेथे येऊन ठेपतात. इतकी ग प्रचंड गर्दी होते की मुंगी ही शिरू शकत नाही. तर यावेळेस छटपूजा चांगल्या प्रकारे होईल व जुचंद्र गावदेवी परिसर स्वच्छ राहील, जुचंद्र गावदेवी तलाव परिसर स्वच्छ राहील अशी मी आशा बाळगतो. आणि मातीचे जे गोळे गोळे बनवून ठेवतात छटपूजेच्या दिवशी ते तलावात टाकले जाणार नाही याची जरा काळजी घ्या. त्याचप्रमाणे मी प्रशासनाला सांगू इच्छितो की जुचंद्र धार्मिक सेवा संस्था गावदेवी मंदिर परिसरात होणाऱ्या परिसरात गणपती बाप्पाचे विसर्जन कार्य नियोजनबद्ध नियोजनबद्ध पद्धतीने करीत असतात. जुचंद्र धार्मिक सेवा मंडळ, जुचंद्र धार्मिक सेवा संस्था विसर्जनाचे कार्य नियोजनबद्ध पद्धतीने करत असतात. येथे कोणतीही जीवितहानी होत नाही. इतक्या सुयोग्य पद्धतीने लक्षपूर्वक विसर्जनाचे कार्य आमचे जुचंद्र धार्मिक सेवा संस्था करतात याचा मला अभिमान आहे. त्यामुळे जरा प्रशासनाकडून ग्रामस्थांवर होणाऱ्या नियमांवर व निर्बंधांवर जरा सौम्य प्रमाणात करावे, कारण त्यावेळेस प्रत्येक ग्रामस्थ त्यांच्या बाप्पाचे मनोभावे पूजन करून थोड्या दुःख अंतःकरणाने बाप्पाला निरोप देण्यासाठी आलेले असतात. त्यांच्या मनात बाप्पा जाताना थोडेसे दुःख असते, त्यामुळे त्यांना घालून पाडून बोलू नये अशी मी प्रशासनाला कृपया विनंती करीत आहे. याची काळजी घ्यावी. जय महाराष्ट्र, जय जुचंद्र, जय जुचंद्रवासी. रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र यांचा विजय असो. जय आगरी कोळी आदिवासी बांधव, जुचंद्र धार्मिक सेवा संस्था यांचा विजय असो. जय महाराष्ट्र.